mumbai तल्या सह्याद्रीवर महायुतीचं आता मंथन सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार सह्याद्रीवर दाखल झालेले आहेत आणि mumbai भाजपचे अध्यक्ष आमदार आशिष शेलार अमित शहांच्या भेटीसाठी सह्याद्रीवर पोहोचले. तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये विधानसभेच्या जागांबाबत चर्चा होत असल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. ज्या जागांवर भाजपचा आमदार आहे पण राष्ट्रवादी दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि ज्या जागांवर राष्ट्रवादीचा आमदार आहे पण भाजप दुसऱ्या क्रमांकावर आहे, अशा काही जागांबाबत अजूनही तोडगा निघालेला नाहीये अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. एकंदरीतच रणनीतीची ही महत्त्वाची बैठक आहे. बैठकांचं सत्र सकाळपासून सुरू आहे. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया ओमकडे. ओम, अत्यंत महत्त्वाची बैठक सध्या सह्याद्रीवर सुरू आहे. महायुतीचं मंथन सुरू आहे. काय काय नेमक्या अपडेट घडामोडी सध्या या बैठकीतून पुढे येतात?
अनुपमा, एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि maharashtra प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे सह्याद्रीवरून निघालेले आहेत. काही मिनिटांपूर्वी ते सह्याद्रीच्या बाहेर पडलेले आहेत. मात्र अजूनही अजित पवार असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अजित पवार आणि भाजपचे इतर नेते मंडळी आहेत ते अजूनही सह्याद्रीवरती साधारणपणे बैठकीमध्ये उपस्थित आहेत. सकाळपासून जर आपण पाहिलं तर सह्याद्रीवरती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची रीघ लागलेली पाहायला मिळते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, आमदार आणि ज्येष्ठ नेते गणेश नाईक असतील किंवा mumbai भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार असतील, यांच्यासह महत्त्वाचे नेते सह्याद्रीवरती दाखल आहेत. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो भाजप आणि राष्ट्रवादीच्या बैठकीच्या संदर्भातला आहे तो म्हणजे अनेक ठिकाणी भाजप विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला होता. मराठवाडा, पश्चिम maharashtra मध्ये अशा अनेक जागा आहेत जिथे भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये विधानसभेमध्ये स्ट्रेट फाईट झाली होती. या जागांबाबत नेमकं काय करावं लागेल? अशा अनेक जागा आहेत जिथे विद्यमान आमदार भाजपचा आहे, मात्र दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी असल्यामुळे तिथे राष्ट्रवादीचा दावा कायम आहे. तीच परिस्थिती राष्ट्रवादीच्या आमदारांच्या बाबतीत आहे की तिथे भाजपकडनं दावेदारी केली जाते आणि या दोन्ही ठिकाणी दोन्ही पक्षांमध्ये बंडखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याचे संकेत आता दिसू लागले. या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजप राष्ट्रवादीतील जागा वाटप आणि एकंदर जागांची जी काही स्थिती आहे त्याचा फटका कुठेतरी बसू नये, डॅमेज कंट्रोल करण्यात यावा याचा प्रयत्न होतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती बैठक महत्त्वाची मानली जाते. खऱ्या अर्थानं काल ही बैठक पार पडणार होती, मात्र कुठेही काल रात्री ही बैठक झाली नाही, त्यामुळे आज सकाळी ही बैठक पार पडते. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय ठरते, राष्ट्रवादीबाबत अनेक प्रकारच्या चर्चा शक्यता या सातत्यानं लढवल्या जातात की राष्ट्रवादीचं भाजप आणि महायुतीतलं नेमकं भवितव्य काय असेल. त्यामुळे या सगळ्या चर्चांना या बैठकीच्या माध्यमातून पूर्णविराम लागणार का? आणखीन एक महत्त्वाची अपडेट म्हणजे ज्या विनिंग जागा आहेत, ज्या सिटिंग जागा आहेत त्याबाबत सुद्धा लवकरात लवकर एक यादी महायुतीच्या माध्यमातून जाहीर केली जाऊ शकते. घटस्थापनेच्या दिवशी ही यादी जाहीर होईल अशी देखील एक माहिती मिळते. त्यामुळे अमित शहांच्या या दौऱ्यानंतर नेमक्या काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Zee 24 taas.